मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्याने मीरासाठी खूप छान असा टेंट बांधलेला असतो आणि ते दोघेही त्या टेंटमध्ये बसतात. तेव्हा आता घरातील सगळेजण त्या दोघांकडे पाहतच राहतात. इकडे सत्या आणि मीराचं लक्ष मात्र कुणाकडेच नसतं, कारण ते दोघेही सतत एकमेकांकडे एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून पाहतात. सर्वजण आश्चर्याने त्या दोघांकडे पाहत राहतात. मग कुणी काही बोलत नसतं, पण रिया म्हणते, वाव, हे सगळं किती रोमॅन्टिक आहे, सो क्यूट, असं म्हणून ती आता त्या दोघांचं कौतुकच करते. मग सत्या आणि मीरा हे दोघेही आता भानावर येतात आणि अगदी सगळ्यांकडे पाहतच राहतात. तेव्हा त्या दोघांना जरा असं लाजल्यासारखंच होतं. मग त्यानंतर सत्या हसतो आणि म्हणतो, ते आम्ही दोघे ना पहिलं डोळं कोण मिचकवतंय तो खेळ असतो ना, तोच गेम खेळत होतो आम्ही. मग आता असं सांगितल्यानंतरही पंकज, निरूपा आणि देविका अजिबात हसत नाही. रवी आणि रिया मात्र त्या दोघांवर हसतात. त्यानंतर निरूपा रागातच मीराकडे पाहत असते, तर मीरा थोडी घाबरते. त्यानंतर देविका मनात विचार करते, अरे वाव, या सत्याकडे ना खरंच खूप आयडिया आहे, कारण अशा सिच्युएशनमध्ये सुद्धा अगदी बायकोशी प्रेमाने वागतोय आणि तिला जपतो. आता एवढा रोमॅन्टिक टेंट बांधलाय तिच्यासाठी, नाहीतर माझं हे ध्यान नुसतं आपलं बाबूशोनच करत राहतं, असं म्हणून ती रागातच पंकजकडे पाहते आणि मूर्ख असं पंकजला म्हणते. तेव्हा निरूपा आता रागातच विचारते, ए काय चाललंय काय रे, माझ्या घरात अशी झोपडी वगैरे कशासाठी बांधली आहे? काय ग ए मीरा, तुझ्या वस्तीमध्ये बांधतात तशी इथे सुद्धा तू झोपडीच बांधली की काय? त्यानंतर सत्या म्हणतो, ए निरूपा, माहीत नसेल ना तर विचारावं जरा माणसाने, याला झोपडी नाही तर रोमॅन्टिक टेंट असं म्हणतात. अगं लोक आहेत ना ते असे पैसे खर्च करून असे रोमॅन्टिक टेंट बांधतात आणि ते सुद्धा रोमॅन्टिक होण्यासाठी. तर तो मीराकडे बघूनच म्हणतो. तर मीरा आता खूप गोड लाजते, तर निरूपाचा मात्र आता जळफळाट होतो. मग आता निरूपाला काही कळत नसतं. त्यावेळी आता सत्या म्हणतो, ये बाई, तुला कळणारच नाही निरूपा काही, कारण तुझं वय झालं, पार म्हातारी झाली तू आता. मग निरूपा अजूनच डोळे मोठे करून सत्याकडे पाहते. मग आता सत्या म्हणतो, तुला हवं असेल ना तर तुझ्या या लेटेस्ट किंवा फॅशनवाल्या सुनांना विचार ना, रोमॅन्टिक म्हणजे काय असतं ते. तेव्हा देविका मात्र तोंड वाकडं करते. मग रिया म्हणते, ॲक्च्युली मॉम कसं आहे ना, अहो अशा टेंट आहेत ना ते रोमॅन्टिक कपल घेतात. ॲक्च्युली it's to romantic, म्हणजे या टेंटमध्ये क्वालिटी टाईम स्पेंड करतात आणि वेगवेगळ्या मेमरीज क्रिएट करतात. आणि तुमच्या भाषेत सांगायचं झालं तर दोघेही कपलना सोनेरी क्षण जगतात. तेव्हा देविका तोंड वाकडं करते आणि पंकजला धक्का मारते. मग आता रियाला तो टेंट खरंच खूप आवडलेला असतो. ती म्हणते, सत्या दादा यार, खरंच हा टेंट ना तू खूप भारी बांधलास. मग आता सत्याचं कौतुक रियाच्या तोंडून ऐकून निरूपाचा मात्र जळफळाट होतो. मग त्यानंतर रिया ही रवीला हळूच धक्का मारते आणि विचारते, ये रवी, राहायचं का आपण या दोघांनी या टेंटमध्ये? आपण यांची खोली या दोघांना परत देऊन टाकू की, कारण मला हा टेंट खूप आवडलाय रवी, प्लीज प्लीज.
असं म्हणून ती रिक्वेस्ट करते. तेव्हा सत्या आणि मीरा मात्र हसत असतात. त्यावेळी निरूपा सांगते, नाही नाही, अजिबात जमणार नाही. अगं रिया, हे बघ, हे फक्त ना बाहेरनं चांगलं दिसतंय, आतमधून बघ किती किचमिडी आहे तिथे. हे दोघे कसे एकत्र राहणार? आता तुम्हा दोघांना जी खोली दिली आहे ना मी, तिच्यातच तुम्ही राहायचं. अजिबात खोली सोडायची नाही, मी सांगून ठेवते अगोदर. तेव्हा सत्या मात्र आता खूप निरूपावर हसू लागतो. मग आता निरूपा विचारते, ए पनवती, काय रे, काय झालं काय तुला दात काढायला? मग आता रिया म्हणते, बाय the way Meera, tent खरंच खूप सुंदर बांधलाय हा. लुक ना, तो टेंट किती कलरफुल आहे, किती सुंदर आहे आणि वाईब्स पण बघ ना किती कोझी कोझी आहे, असं ती रवीला सांगत असते. तर आता सत्या आणि मीराचं कौतुक रिया सारखं सारखं करत असल्यामुळे हे या त्रिकुटांना बिलकुल आवडत नसतं. ते तिघेही जरा तोंड वाकडं करतच रियाकडे पाहत असतात. त्यानंतर रिया सारखीच रवीला म्हणते, ए रवी, जाऊयात ना आपण, इथे होऊयात ना शिफ्ट, असं म्हणून ती मीराला देखील सांगते की मीरा वहिनी, अगं तुला सांगू, तुम्ही तुमच्या रूममधून इथे हॉलमध्ये या टेंटमध्ये शिफ्ट झालात ना, खरंच तुमचा रोमांस वाढलाय हा, म्हणजे कसा ब्लूम झालाय ब्लूम, हो की नाही रवी? तेव्हा रवी आपला होला हो करतो. तर हे सगळं ऐकून निरूपाच्या डोक्यातच मुंग्या येतात. मग मीरा आणि सत्या दोघेही एकमेकांकडे पाहून गोड गोड लाजतात. तेव्हा मीरा म्हणते, नाही ते तसं नाही आहे रिया, आम्हाला झोपायला जागा नव्हती ना म्हणून. निरूपा रागातच विचारते, ए बाई, लाजायला काय झालं ग तुला? आणि ही अशी झोपडी बांधून आता तुम्ही रोमॅन्टिक होणार का? माझ्या घरात हे चालणार नाही, अगोदर सांगून ठेवते. तेव्हा सत्या अगदी निरूपाच्या अंगावर धावूनच जातो आणि विचारतो, चालणार नाही म्हणजे का नाही चालणार ग? का चालणार का नाही? अगं बोल की, का चालणार नाही? तेव्हा निरूपा घाबरत घाबरतच आपली मागे पाऊल टाकत असते, तर सत्या तसा तसा पुढे येत असतो. मग आता या दोघांचा चांगलाच ड्रामा होणार हे निरूपाला माहीत असतं, म्हणून आता देविकाच डोक्याला हात लावते. मग त्यानंतर आता सत्या म्हणतो, आम्हाला आमची जागा पाहिजे, समजलं? काय म्हणतात काय त्याला ते, असं नवरा बायकोला पाहिजे असते ती प्रायव्हसी पाहिजे आम्हाला आमची, असं म्हणून सत्या निरूपाचं तोंड गप्प करतो. मग आता त्यानंतर तो विचारतो, आमची खोली आमच्याकडनं घेतलीस ना तू, आता आम्ही इथेच राहणार. मग पुढे आता तो म्हणतो, हे तर काहीच नाही, याच्यापेक्षा मोठा टेंट मी लावणार आहे, कारण माझ्या बायकोला टेंट खूप आवडतात, म्हणून तिच्यासाठी खास मी टेंट लावणार म्हणजे लावणारच. अगदी महालसुद्धा मी तिच्यासाठी उभा करू शकतो आणि ते सुद्धा याच हॉलमध्ये, असं म्हणून तो निरूपाला चॅलेंजच करतो. तेव्हा मीरा मात्र हसत असते, तर देविका आणि पंकज धक्क्यानेच एकमेकांकडे पाहतात.
तर सत्या बायकोच्या बाजूने किती स्ट्रॉंगली उभा आहे हे आता रिया आणि रवीला समजतं आणि म्हणून त्या दोघांनाही आनंद होतो. मग आता तू सुद्धा असंच डोळे मोठे करून बघायचं बरं का, असं आता सत्या म्हणतो. आणि धूमकेतू काय गं तुला आवडलं ना असं विचारतो. तेव्हा मीरा म्हणते हो हो मला खूप आवडलं अहो. तेव्हा सत्या विचारतो पाहिलं का निरूपा, अगं इथे समद्यांना आवडलंय, फक्त तुलाच नाही आवडलं. आता विचार बरं का. मग निरूपाची बोलतीच बंद होते, ती एकदम गप्प गप्प राहते, तोंडातून एक शब्द देखील तिच्या फुटत नसतो. त्यामुळे रवी आणि रिया मात्र तिच्यावर हसतात. मग आता सत्या म्हणतो तुला का नाही आवडलं सांगू, कारण तुझ्या मनात ना प्रेमच नाहीये. अगं जरा आतमध्ये असं डोकावून बघ ना, आतमध्ये अगदी रोमॅन्टिक माहोल आहे, मेणबत्तीच्या प्रकाशात अगदी शांतते, अशा मिरचीवाल्या लाईटमध्ये अगदी मऊ साड्या आणि उबदार ओढण्यांमध्ये. हे असं काही आहे का तुझ्या खोलीत, सांग बरं. मग आता निरूपा एकदमच गप्प बसते. तर देविका पुन्हा पुन्हा पंकजला धक्का मारून तो बघ किती रोमॅन्टिक आहे असं म्हणते. त्यानंतर सत्या म्हणतो अगं कसं असेल तुझ्या खोलीत हे, तुझी खोली तर रेडीमेड आहे ना, आणि हे ना हे सगळं मी माझ्या बायकोसाठी स्वतःच्या हाताने बनवलंय. आता आम्ही इथे ना मस्तपैकी झोपणार आणि ताणून देणार, ते पण कसं अगदी निवांत. आता इथे हॉलमध्ये कुणीही कितीही लाईटी लावू देत, आम्हाला काही फरक पडत नाही. मग आता निरूपा चिडून म्हणते हे बघ तू ना. तेव्हा सत्या म्हणतो अगं जरा शांत राहा, जरा तूच आतमध्ये बसून बघ ना, माहोल बघ कसा आहे, फ्री आहे हा एकदम, मी पैसे वगैरे नाही घेणार. अगं जर तू आतमध्ये गेली ना तर तुलाही कसं असं जरा रोमॅन्टिक वाटेल बघ. हो म्हणजे प्रेम वगैरे काही जमणार नाही तुला, पण आपलं तेवढंच जरा थोडं आपलं रोमॅन्टिक. मग निरूपा अजूनच रागात त्याच्याकडे पाहते. तेव्हा सत्या विचारतो असं काय बघतीये माझ्याकडे, अगं तुझ्या डोक्यातून या काही ज्या काळकांड्या बाहेर पडतायत ना त्या अशा चुटकीसरशी बंद होतील. सत्या म्हणतो अगं ये की ये, चल मी तुला घेऊन जातो चल, असं म्हणून आता तो निरूपाचा हात पकडतो आणि त्या टेंटमध्ये तिला घेऊन जात असतो. तेव्हा निरूपा आतमध्ये जाते आणि अगदी डोळे मोठे करूनच त्या टेंटकडे पाहू लागते. सत्या विचारतोय बघ ना जरा, अगं कसं वाटतंय, वाटतंय ना रोमॅन्टिक. तर आता देविकाला सुद्धा असं वाटत असतं की आतमध्ये जाऊन बघावं, पण तिला आता काही आतमध्ये जाता येत नसतं. रिया आणि रवीसुद्धा आता एक्साइट असतात की कधी एकदा आम्ही त्या टेंटमध्ये जाऊ. मग पुढे आता सत्या विचारतो काय काय निरूपा कसं आहे, एकदम असा कॅम्पमध्ये आल्यासारखा अनुभव आहे की नाही सांग बरं. बाहेर मस्तपैकी अशी जनावरं फिरतात, जनावरांना पाहून आम्ही अगदी खुश होतोय आणि हा अनुभव ना फक्त निरूपा तुझ्या कृपेमुळे आलाय बघ. म्हणजे कसं ना आमच्या डोक्यात असं काही नव्हतं, पण तू आम्हाला रूम बाहेर काढलं, मग आम्हाला ही युक्ती सुचली, असं म्हणून सत्या निरूपावरच सगळं लोटून देत.
आणि नंतर हसतच मोठ्याने म्हणतो की प्राणीसुद्धा आहेत, हे बघा ना किती प्राणी आहेत बाहेर. मग आता चार चार प्राणी असल्याचं सत्या निरूपाला सांगतो. तेव्हा रिया आणि रवीला काही वाटत नाही त्याचं, परंतु पंकज विचारतो काय आम्ही प्राणी आहोत का? त्यावरती सत्या उत्तर देत नाही. मग आता निरूपा तेथेच टेंटमध्ये उभी असते. ते पाहून सत्या म्हणतो, ए निरूपा, अगं टेंटमध्ये गेल्यानंतर तू अगदी रिलॅक्सच झाली की, एवढं आवडलं की काय तुला? मग आता ती जरा गडबडते, गोंधळते. तेव्हा सत्या म्हणतो, ऐ बाई, फुकटामध्ये ना एवढंच मिळतं, हे ना फक्त माझ्या बायकोसाठी आहे, चल आता हो बाहेर, तुझा खेळ संपला असं म्हणून तो अक्षरशः हाताला पकडतो आणि असा निरूपाला बाहेरच लोटतो. तेव्हा आई आई असं करत देविका तिला पकडते. मग त्यानंतर आता सत्या आतमध्ये जातो आणि ते जे दारासारखं त्याने बनवलेलं असतं ना पडदे, ते पडदे आता बाजूला करतो. दोघेही टेंटमध्येच असतात. तर आता बाहेर सगळेजण असतात आणि रागातच सत्याकडे पाहत असतात. निरूपाचा मात्र अपमान झालेला असतो. आतमध्ये सत्या मीराला म्हणतो, ए धुमकेतू, आता तू ना अगदी रिलॅक्समध्ये झोप हां, कोणी तुला डिस्टर्बसुद्धा करणार नाही. आणि ज्यांना जनावरासारखं बाहेर फिरायचं असेल ना त्यांना बिनधास्त फिरा म्हणावं, आम्हाला काही फरक पडत नाही. तेव्हा जनावराची पंकजला पुन्हा एकदा उपमा दिल्यामुळे तो जरा चिडतोच. त्यानंतर एक एक करून सगळेजण आता तेथून जातात. तर आता रिया म्हणते, रवी चल बाबा आपला. ते दोघेही तेथून आता रूममध्ये जातात. तेव्हा आता मीरा अगदी शांतपणे झोपते. इकडे आता निरूपा पंकज देविकाच्या रूममध्ये आलेली असते. तेव्हा निरूपा तकतक करते आणि म्हणते की बांधलीच बांधलीच या बावळटने या घरामध्ये झोपडी. मग आता पंकज म्हणतो, मी तर तुम्हा दोघींना कालच सांगितलं होतं ना की तो सत्या उद्या हॉलमध्ये येऊन आपला संसारसुद्धा थाटू शकतो आणि आपल्याला हॉलमध्ये जाण्याची सुद्धा बंदी होईल. पण मम्मा तू मला काय म्हणालीस, बबड्या असा विचार कर तसा विचार कर, पण असा तसा विचार करून काय घडलं, काय घडलं सांग ना, भलतंच घडलं ना इथे. अगं इथं वेगळंच काहीतरी घडणार असेल तर विचार करून तरी काय फायदा आहे, असं तो निरूपावरच म्हणून ओरडतो. तेव्हा देविका रागातच म्हणते, या सत्याचं ना आता अति होतंय, आपल्याला त्यांची वाट लावायची आहे, पण त्यांना तर काही फरकच पडत नाहीये, ते तिकडे रोमॅन्टिक होत आहेत असं रागातच आता देविका पंकजला म्हणत असते. तर पंकज गपगुमाने मान खाली घालतो. त्यानंतर पोपटासारखी निरूपा बोलू लागते, खरंच नाही या सत्याचं ना अतिच व्हायला लागले आता, आता याचं ना काहीतरी केलंच पाहिजे. म्हणजे एकदम साहेबासारखा उभा राहतो आणि म्हणतो, माझ्याकडे ना एक आयडिया आहे, आपण जर असं म्हणून तो पुढे सांगणार असतो, तेवढ्यातच आपला गप शेळीसारखा शांत बसतो. तेव्हा आता या दोघीही त्याच्याकडे पाहतात. मग आता तो म्हणतो, नको नको मी नाही बोलत, तुम्हीच बोला. तेव्हा देविका विचारते, अरे बोल ना काय आहे ते. आता निरूपा म्हणते, अरे बोल ना, सारखं काही नको नको. तेव्हा पंकज तरीही घाबरत असतो. देविका आता त्याला फटका मारते आणि म्हणते, अरे बोल आता.
तो म्हणतो, आपण जे कॉमन टॉयलेट आहे ना त्याचं पाणीच जर बंद केलं तर, म्हणजे मी काय करतो, जाऊन ना बाथरूमचा पाईपच फोडून टाकतो, त्या दोघांचेही मग वांदे होतील. मग त्यानंतर आता निरूपा ही पंकजकडे पाहते आणि मग देविकाला विचारते, हे देविका, अगं याला काय खायला घातलंस गं तू, कारण याच्या डोसक्यातनं अशा भारी आयडिया येत आहेत. मग आता पंकज अगदी छाती पुढे करतो आणि म्हणतो, मम्मा काय अगं, अशा छान छान आयडिया ना मला सुचतच असतात, पण तुम्ही दोघीच मला काही बोलू देत नाही. तेव्हा रागातच निरूपा विचारते, काय रे, काय बोलू दिलं नाही तुला आता आम्ही? अरे अशा भारी आयडिया जर सुचवल्या तर का नाही बोलायला देणार? अरे आज माझा पोरगा शोभतो खरा राजबिंडा, असं म्हणून निरूपा भलतंच त्याचं कौतुक करते. तर पंकजला अगदी छान वाटतं, निरूपासमोर अगदी ताटमान करूनच उभा राहतो. मग त्यानंतर आता देविका म्हणते, पंकज तू हुशार आहेस हा, म्हणजे कसं ना त्यांना हे कॉमन टॉयलेट वापरता आलं नाही, वॉशरूम वापरता आलं नाही ना, तिकडे पब्लिक टॉयलेट वापरावं लागेल आणि ते हे घर सोडून कंटाळून निघून जातील, हो की नाही? तेव्हा हो असं पंकज म्हणतो. तर सगळेजण एकमेकांच्या हातावर टाळ्या देतात. तेव्हा आता ते दोघेही लगेचच कामाला लागतात. तर निरूपा खूप खुश होते आणि म्हणते, आता येणार खरी मज्जा. मग आता असं म्हणून म्हणून निरूपा खुश होते. तर दुसरीकडे सत्या आणि मीरा त्या टेंटमध्येच झोपलेले असतात. ते दोघेही आता त्या टेंटकडे खूप वेळ पाहत असतात. त्यानंतर सत्या एक लाईट्स ऑन करतो तर पूर्ण टेंटमध्ये तेथे अंधारात छान प्रकारे त्या लाईटच्या चांदण्या आणि चंद्र दिसत असतो. ते पाहून मीराचं मन अगदी भारावून जातं आणि ती त्याकडे पाहतच राहते. मीरा अगदी रोमॅन्टिकच झालेली असते आणि ती आता हळूच सत्याला धक्का मारते. दोघेही एकमेकांकडे पाहतात आणि खूप गोड लाजतात. तर मीरा पुन्हा एकदा हात मागे घेते. त्यानंतर मीरा आता सत्याकडे पाहून गोड हसते आणि लाजते सुद्धा, त्याच्याकडेच कूस करून बघत असते. तेव्हा आता सत्यासुद्धा आपली कूस बदलतो आणि मीराकडे खूप प्रेमाने पाहतो. तेव्हा मीरा आता सत्याला स्पेशली thank you असं म्हणते आणि हे सगळं खूप छान वाटतंय असं सांगते. त्यानंतर सत्या विचारतो, ए धुमकेतू, मी सगळं एवढं केलंय खरं, पण तुला झोप लागेल ना गं, की मधी उशी ठेवू? मग आता मीरा विचार करते. सत्या म्हणतो, ठीक आहे, नाही ना विश्वास, असं म्हणून तो सुद्धा आता तिच्यामध्ये उशी ठेवतो आणि आपला शांत पाठीवर झोपतो. मग आता मीरा हसते आणि म्हणते, आहे अहो विश्वास, नको ही उशी वगैरे मध्ये. मग आता सत्या लगेचच मीराकडे पाहतो, ती उशी उचलतो आणि डोक्याखाली घेत म्हणतो, बरं झालं, उगीचच आपल्या दोघांमध्ये तिसरं कुणीही नको. मग मीरा मात्र हसू लागते. तेव्हा सत्या म्हणतो, नाही अगं, म्हणजे मला तसं नव्हतं म्हणायचं, ऑलरेडी जागा कमी आहे ना झोपायला आणि त्यामध्ये ही उशी, म्हणूनच मी आपला बोललो. तेव्हा मीरा म्हणते, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर सत्या पुन्हा एकदा कूस बदलतो आणि मीराला म्हणतो, ऐक ना धुमकेतू, धक्का वगैरे लागला तर चालेल ना गं, काही वाईट वाटून घेऊ नकोस हां. तेव्हा मीरा आता काहीच बोलत नाही, एकदम गप्प गप्प राहते. तेव्हा सत्या मात्र आता लगेचच, तेव्हा मीराला आता आठवतं की कशाप्रकारे सत्यानं मला एवढं मोठं गोड सरप्राईज दिलं, माझ्यासाठी चक्क त्याने टेंट इथे हॉलमध्ये बनवला, ते पण निरूपाच्या विरोधात वगैरे जाऊन माझ्या सुखासाठी काहीही करायला तयार आहे. आणि हे मीराला माहीत असतं आणि म्हणून ती कौतुकाने सत्याकडे पाहत असते. तर आता दुसरीकडे पंकज आणि देविका घरातील सगळेजण झोपलेले असताना आता त्या बाथरूमजवळ येतात आणि तेथे गेल्यानंतर आता पंकज आतमध्ये जातो. तर देविका म्हणते, मी बाहेर नजर ठेवायला थांबते, कोणी आलं तर बघते. तेव्हा तो ठीक आहे असं म्हणतो. त्यानंतर पंकज आतमध्ये जातो आणि लवकर काम सुरू करत नाही. देविका बाहेरून रागात विचारते, अरे बाबा झालं का? तेव्हा तो म्हणतो, नाही ग, अजून सुरुवातसुद्धा केली नाही, पाईप शोधतोय मेन, जरा थांबतो. मग आता ती म्हणते, कधी शोधणार मग, आवर की पटकन, कुणी येईल लवकर. तेव्हा तो म्हणतो, सापडला सापडला. देविका खूप खुश होते. तर आता लगेचच तो मेन लाईन तोडून टाकत असतो पाण्याची. तेव्हा देविका म्हणते, झालं का बाबा? तो म्हणतो, नाही ना, नाही तुटत लवकर. ती म्हणते, जोरात मार की जरा, म्हणजे तुटेल. तेव्हा तो जोरातच आता त्याच्यावर काहीतरी मारतो लोखंडाचं आणि मग त्यामुळे तो पाईप तुटतो. देविका बाहेर खुश होते आणि तुटला असं म्हणून स्वतःच्या हातावर टाळ्या देते. मग त्यानंतर तो बाहेर जेव्हा येतो तेव्हा देविका त्याच्यावर हसते, कारण तो पूर्णपणे पाण्याने ओला झालेला असतो आणि थंडीने अक्षरशः कुडकुडत असतो. तेव्हा तो म्हणतो, काय झालं हसायला, बघू का तुझ्याकडे? ती म्हणते, सॉरी सॉरी, काम झालं ना, टेन्शन नाही, चल आता रूममध्ये जाऊ. मग तो म्हणतो, देविका अगं मला थंडी वाजतीये, तुला कळत नाही का? मग आता ती पुन्हा हसते आणि म्हणते, चल चल रूममध्ये जाऊ आणि टॉवेल देते, तू आपलं डोकं पुसून घे. मग ते दोघेही रूममध्ये जातात. इकडे सत्या हा शांतपणे अगदी गाढ झोपलेला असतो. तेव्हा मीरा त्याच्याकडे खूप वेळ प्रेमाने पाहते आणि मग त्यानंतर मनातच विचार करत असते की तुम्ही किती छान आहात, किती चांगले आहात, माझ्यासाठी तुम्ही एवढा टेंट बनवला, माझा किती विचार करता, माझ्यावर किती प्रेम करता, किती काळजी करता माझी, असं म्हणून ती अगदी प्रेमानेच त्याच्याकडे पाहत असते. तेव्हा सत्या आता अचानकच जागा होतो आणि मीराकडे पाहतो. तर आता सत्या खूप जोरात ओरडतो आणि बापरे भूत आलं भूत आलं असं म्हणतो. मीरा आता उठते आणि म्हणते, काय काय चाललंय काय तुमचं, कुठे भूत वगैरे आहे हो? तेव्हा तो म्हणतो, डोळे मोठे करून माझ्याकडे काय बघत होतीस? ती म्हणते, कुठं मोठे डोळे केले, मी आपली सहज तुमच्याकडे बघत होते. तर सत्या अगदी घाबरा घुबरा झालेला असतो. मीरा त्याला शांत करते. मग सत्या अजूनही म्हणतो की अगं मला ना त्या भूताच्या पिक्चरची आठवण झाली. अगं एका बाईला नाही का त्या भूताने झपाटलेलं असतं, ती अख्ख्या घरभर असं केस मोकळे सोडून फिरत असते आणि मग झोपलेल्या माणसाच्या असं जवळ येते. मग मीरा अगदी शांतच होते. सत्या तिच्या जवळ आलेला असतो. तेव्हा मीरा विचारते, काय जवळ येते आणि मग? मग आता सत्या अजूनच जवळ जातो आणि म्हणतो, झोपलेल्या माणसाकडे ना असे डोळे ताणून बघत असते, असं म्हणून तो पुन्हा घाबरतो. तर मीरा जोरातच त्याला एक धपाटा घालते आणि म्हणते, काय चाललंय तुमचं ना मला कळतच नाही, असं म्हणून मीरा आता झोपते. त्यावेळी आता सत्या हा पुन्हा त्याच्या उशीवर डोकं टेकवतो आणि तिच्या तोंडावरचं पांघरून काढत म्हणतो, अगं मी काय समजायला हवं ते अजून मला समजलंच नाही, अगं तेवढं समजव की प्लीज. मग आता मीरा म्हणते, काही नाही, मला नेमकी तेव्हाच जाग आली, मग मी तुमच्याकडे बघत होते बस. त्यानंतर आता सत्या म्हणतो, ऐक ना धूमकेतू, मी बाथरूमला जाऊन येतो, तोपर्यंत तू झोप. तेव्हा मीरा म्हणते, ठीक आहे. त्यानंतर आता मीरा म्हणते, किती साधा माणूस आहे हा, पण याला कधी कळणार सगळं. आता मीरा तुलाच यांना सांगावं लागेल आणि शिकवावं सुद्धा लागेल. त्यानंतर आता सत्या हा पुन्हा तेथे येतो. मीरा विचारते, काय हो काय झालं? तेव्हा सत्या म्हणतो, अगं त्या बाथरूममध्ये पाणीच नाही आहे, अगं एक थेंबसुद्धा पाणी नाही आहे तिकडे, आधीच खूप जोराची लागली आहे मला. तेव्हा मीरा विचारते, पण आता काय करायचं? मग आता सत्या म्हणतो, आता काय, आता जावं तर लागेलच ना. तेव्हा मीराला जरा वेगळाच डाऊट येतो की कुणी बाथरूममधलं पाणी वगैरे सोडून दिलं नसेल ना, किंवा नळ वगैरे बंद करून तर ठेवला नसेल ना. आता तिला या गोष्टीची खात्री करून घ्यायची असते. तर सत्या आता लगेचच देविका आणि पंकजच्या रूमकडे जातो, त्यांच्या बाथरूममध्ये तरी जायला मिळेल मला या आशेने. तर आता मीरासुद्धा उठते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सत्या हा देविका आणि पंकजच्या रूमकडे जातो आणि फुसके आम्हाला बाथरूमला लागली आहे, दार उघड असं मोठ्यानेच म्हणतो. इकडे आता देविका मोठ्यानेच म्हणते, प्लॅन सक्सेसफुल झाला हा आपला बेबी. तेव्हा देविकाच्या हातावर लगेचच पंकज हा टाळी देतो. त्या दोघांनाही सत्याला फक्त त्रास द्यायचा असतो. ते दोघे दार उघडत नाही म्हणून सत्या निरूपाच्या रूमकडे जातो, दार ठोठावतो आणि म्हणतो, ए निरूपा उघड ना दार. तर आतमध्ये निरूपा ही जागीच असते. तेव्हा आता निरूपा मुद्दामच ते दार उघडत नाही. मग मीरा म्हणते, बाहेर जाऊन तुम्ही मोकळे व्हा म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. तेव्हा सत्या म्हणतो, मी आत्ता जाऊन येतो, पण आता तू ना झोप, मी यांना अजिबात सोडणार नाही, माझ्याशी पंगा घेतलाय ना, आता बघ मी कशी वाट लावतो. ना सांगतो सकाळी सत्याची सत्यागिरी असं म्हणून आता तो आता हे सगळेजण उठण्या अगोदर त्यांच्या दरवाजाच्या बाहेरनं कड्याच लावून घेतो. तर निरूपाला आता बाहेर येताच येत नाही. तर इकडे पंकज जोराजोरात दार आपटतो आणि म्हणतो, अरे उघडा दरवाजा. तेव्हा देविकासुद्धा सत्या दरवाजा उघड असं मोठ्यानेच म्हणते. मग आता दुसरीकडे निरूपा म्हणते, ए पनवती उघडणारे दार. तेव्हा सत्या आणि मीरा मात्र बाहेर आता मग उभे राहून ह्या सगळ्यांची मजा घेत असतात आणि हसत असतात. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.